जेव्हा कोविडची सुरुवात झाली आपल्या भारतामध्ये, तेव्हाच अगदीच इनिशियल पहिल्याच काही दिवसांमध्ये माझे काका जे कल्याणला प्रॅक्टिसिंग गायनेकोलॉजिस्ट होते, त्यांना फीवर OPD जी असायची IMA तर्फे, त्याच्यात ते बसायचे. तर तिथे त्यांना ते कोविड पॉझिटिव्ह आले. तर ॲज अ डॉक्टर प्रोफेशनल म्हणून त्यांनी डे वनपासून एकदम व्यवस्थित Treatment सुरुवात केली. पण असं झालं की सगळ्या Treatment चालू होत्या, टाईम टू टाईम मॉनिटरिंग व्यवस्थित होतं, पण आयसोलेशन पण होतं त्या सेम टाईमला. मग त्यांना अशी वेळ आली की त्यांचं थोडं लंग्समध्ये कोविडचं प्रमाण वाढलं, म्हणून त्यांना मग ॲडमिट करायला लागलं. आणि पुढे त्याच्या पुढची स्टेज म्हणजे त्यांना NIVवर सपोर्ट द्यायला लागला, त्याच्या पुढे त्यांना व्हेंटिलेटर सपोर्ट द्यायला लागला. तर हे सगळ्या फेजेसमध्ये त्यांना असा एक स्टेज पण नव्हता की जिथे त्यांना कुठे मेडिकल नेग्लिजन्स झाला की कुठे काही प्रॉब्लेम झाला. सगळे मेडिसिन्स त्यांच्या एकदम परफेक्ट झाल्या, चालू होत्या. पण एक जे आम्हाला जाणवलं, जे प्रोफेशनलिझम जे आपण जे फॉलो केलं एथिकली आणि परफेक्टली, त्याच्या व्यतिरिक्त आज कोविडच्या ट्रीटमेंटसाठी गरज होती, ते म्हणजे एक माणसाची will power वाढवणं आणि त्या माणसाला एक एक्सटर्नली पर्सनल सपोर्ट देणं. ते हे आम्हाला त्यांच्या त्या ट्रीटमेंटमध्ये रिअलाईज झालं की माणूस एकटा पडायचा तर will power कमी व्हायची, मग बॉडीचं रिॲक्शन टुवर्ड्स the ट्रीटमेंटवरती त्याचा असर पडायचा. सर मग असं तेव्हा सतत आम्हाला वाटायचं की कदाचित जर कधी आपल्या हॉस्पिटलला कोविडचं जर आपलं सेंटर झालं तर आपण हे काळजी घेऊया, आपण ते काळजी घेऊया, आपण असं लक्ष ठेवूया. हे सतत माझं आणि वैभवचं बोलणं चालू असायचं. आणि असं झालं की ते माझे काका वारले आणि तिसऱ्याच दिवशी आपल्या Jalgaon ला डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेजला कोविड सेंटर म्हणून डिक्लेअर केलं. सो आम्हाला असं वाटलं की आपला हा जो अनुभव आला आहे आपल्या काकांचा एक महिन्याचा, एक जे आपण अगदी जवळून पाहिलं आहे पेशंट, एका कॉर्पोरेट सेटअपला कसं Treatment झाली आहे, आपण हे लाईन ऑफ Treatment घेऊन आपला एक पर्सनल टच ॲड केला तर आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक पेशंटला आपण थोडंफार एक वेगळा एक्सपेरिमेंटल जस्टिस देऊ शकतो, हे असा आम्हाला विचार आला. सो आम्ही विचार केला की आपण Jalgaon ला जेव्हा आता जे कोविड सेंटर झालं होतं, मग आम्ही तिथे येऊन काम सुरुवात केली आपली. तेव्हा असं रिअलाईज झालं की जे पेशंट आपण सिंगल सिंगल बेड्सवरती ठेवत होतो आणि आयसोलेशनमध्ये पूर्ण ठेवत होतो, त्याच्यापेक्षा 2-3 Patients एकत्र ठेवले तर त्याचे रिझल्ट चांगले यायचे. तर असे अनेक कॉम्बिनेशन्स आम्ही तेव्हा ट्राय केले. आणि मूळ कारण Jalgaon ला येण्याचं म्हणजे की आपल्याला जो अनुभव आला होता गेल्या एक महिन्यात काकांमुळे, त्याचा आपण आपल्या पेशंट्सवरती कसं काय चांगलं निदान करू शकतो, कारण की आपले कोविड सेंटर झालं होतं. तर सगळ्यात पहिलं कारण ते होतं. मग जसं जसं पहिली वेव आली, दुसरी वेव आली, मग थोडंसं माइल्ड होत गेलं कोविडचं फॉर्म.
मग आता विचार झाला की रिटर्न जायचं मुंबईला. पण अशा काही गोष्टी त्या एक वर्षात अनुभव आल्या की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला परिवार. आपण इतक्या लांब जातो शहरामध्ये आणि आपले परिवार, आपले नातेवाईक, आपले जवळचे सगळे व्यक्ती आपल्या गावाकडे असतात. तर हा त्यावेळी असं शिकवलं की आपला परिवार एकत्र असणं, एक हाक मारली तर आपलं नातेवाईक आपल्यासाठी येणं और एक हाक मारली तर आपण आपल्या नातेवाईकांसाठी अवेलेबल राहणं, हे खूप तेव्हा जाणवलं की असायलाच पाहिजे. कारण की शेवटी एक धावपळीचं जीवन वेगळं, पण एक जर आपलं जीवन आपल्याच नातेवाईकांसाठी, आपल्याच लोकांसाठी कामा नाही आलं तर काय कामाचं. हा खूप विचार आला त्या 1-1.5 वर्षामध्ये आणि ठरवलं की आपण मग एक आपल्या आईबाबांच्या जवळच राहायला पाहिजे, आपल्या सगळ्या परिवाराच्या जवळ राहायला पाहिजे, आपल्या नातेवाईकांच्या जवळ राहायला पाहिजे. जसं जसं तुम्ही बघाल आज शहरामध्ये सगळीकडे एक न्यूक्लिअर लाईफस्टाईल झालेली आहे. घरामध्ये दोनच लोक असतात आणि लहान मुलं असतात. तर ते जे 1-1.5 वर्ष राहिलो Jalgaon मध्ये की एक ॲज अ फॅमिली काय राहणं असतं, तो फरक खूप ड्रास्टिक होता. आणि कुठे ना कुठेतरी हा फरक आपल्या पोरांच्या अपब्रिंगिंगवरती पण खूप फरक पडतो. हे पण तेव्हा जाणवलं की एक घरात आजी आजोबांचा सपोर्ट असणं लहान मुलांच्या डेव्हलपमेंटमध्ये किती फायदेशीर असतो. एक न्यूक्लिअरमध्ये जे आपण काम करून एक खूप कमी टाइम जे देतो पोरांना, त्याच्यापेक्षा एक मिक्स्ड परिवारमध्ये राहून एक आजूबाजूला सगळे नातेवाईक असून जसं एक घडण होते आपली आपल्या सगळ्या परिवाराची, तो फरक जाणवला आणि ते जास्ती महत्त्वाचं वाटलं की हे आपल्या गावाकडे जास्ती फॉलो केलं जातं आणि ते जास्ती महत्त्वाचं आहे. म्हणून हे वन ऑफ the reasons होतं की आम्हाला असं वाटलं की आपण शहराकडे परत न जाता आपल्या गावाकडेच राहायला पाहिजे. अजून काही विषय जे असे आम्हाला जाणवले म्हणजे की आपण एवढं दिवसभर काम करून जे एक किती पण पेशंट बघितले तरी संध्याकाळी और रात्री थोडासा तरी वेळ आपल्याला स्वतःसाठी भेटायचा, हे शहरात शक्य नाही. कारण की शहरामध्ये आपण इतके धावपळमध्ये असतो, इतका ट्रॅव्हल टाईम असतो, 2-2 तास आपल्याला आपल्याच कामावर जायला लागतो, 2-2 तास रिटर्न यायला लागतो. हेच 2 तास, हेच 1-1.5 तास आपण का नाही आपल्या परिवारासोबत घालवायचे? हे बाहेर नाही शक्य, हे आपल्या गावाकडे शक्य आहे. आणि हे तेव्हा पण जाणवलं की आपल्याला जे एक स्वतःच्या डेव्हलपमेंटसाठी किंवा जेव्हा आपण पूर्ण दिवस जेव्हा थकून काम करतो आणि तेव्हा जेव्हा आपण संध्याकाळी रात्री जेव्हा आपण घरी येतो तेव्हा स्वतःचे काही हॉबी असतील ते जोपासण्यासाठी म्हणा की काही मित्रपरिवार असेल की काही नातेवाईक असेल ह्यांच्या काही भेटीगाठी ह्या सहज शक्य आहे. कारण की 10 मिनिटावर 15 मिनिटावर आपण गावामध्ये सगळे एकमेकांच्या राहत असतो. पण हेच आपण शहरात ठरवलं तर आपल्याला रविवारची वाट बघायला लागते. रविवारी ऑलरेडी आपले इतके कामं लावलेले असतात की आपल्याला हे आटपायचं रविवारी, ते आटपायचं, कारण की सोमवारपासून परत तीच धावपळ सुरू, सकाळी लवकर उठा आणि रात्री कामावरून उशिरा या. तर ह्या धावपळीच्या आयुष्यामध्ये जे आपण आपल्या परिवाराला, आपल्या स्वतःवरती जे जस्टिस देऊ नाही शकलो, ते आम्हाला वाटलं की आपण इथे राहून व्यवस्थित करू शकतो. आज आपण इतकं मल्टीटास्किंग करत असतो, ह्याच्यामध्ये आपल्याला एक मेंटल सॅटिस्फॅक्शन जे आहे की आपण एवढं करून शेवटी जर काही आपण आपल्या लोकांसाठी नाही करू शकलो तर मग काय अर्थ आहे. तर हे पण तेव्हा खूप जाणवलं. आपले सगळे खरं तर सिटी लाईफकडे वळतो की आपल्याला ती लाईफस्टाईल पाहिजे असते. बरेच लोक एक लाईफस्टाईलसाठी सिटी लाईफकडे वळतात, पण ज्यांना ती लाईफस्टाईल पाहिजे असते ती आज आपल्याला जरी गावाकडे तुम्हाला वाटलं की मिळत नसेल तर तुम्ही महिन्यातनं एक दोनदा जाऊन येऊ शकता, 2 महिन्यातनं एकदा जाऊन येऊ शकता. तर you always have an option की तुम्ही 2 दिवस जाऊन तिकडे येऊन परत राहू शकता आपल्या गावाकडे. पण एक रोजची जी दिनचर्या आहे ती जर आपल्या गावाकडे तुम्ही पूर्ण केली तर तुम्हाला स्वतःसाठी, परिवारासाठी आणि तुमच्या सगळ्या हॉबीज म्हणा की मित्रपरिवार म्हणा, या सगळ्यासाठी व्यवस्थित वेळ काढू शकता.